पालकाची भाजी म्हटलं की लोक नाक मुरडतात, तर काही म्हणतात रोजचीच झाली आहे. पण आजची ही रेसिपी पाहिल्यानंतर तुमचं मत नक्की बदलेल, कारण आज आपण बनवणार आहोत पालक आणि ताज्या मक्याच्या दाण्याची अशी अप्रतिम भाजी जी दिसायला रेस्टॉरंटसारखी चव आणि शरीरासाठीही खूप पौष्टिक आहे. जर तुम्हाला घरच्या घरी सोप्या पद्धतीने हिरवीगार, मऊसूत आणि एकदम परफेक्ट कॉर्न पालकची भाजी बनवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी राधिका. Radhika Swadisht Vyanjanमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हाला सुद्धा पालकाची भाजी म्हणजे नेहमीचीच चव वाटते का? पण आज जर मी तुम्हाला सांगितलं की पालक आणि ताज्या मक्याच्या दाण्याची अशी भन्नाट जोडी जी खाल्ल्यानंतर पुन्हा पुन्हा करावीशी वाटेल. अगदी झटपट आणि 5 मिनिटांमध्ये तयार होते ही रेस्टॉरंट स्टाईल मऊसूत, पौष्टिक आणि अप्रतिम चवीची पालक कॉर्नची भाजी. तुम्हालाही पालकची भाजी अजिबात आवडत नसेल तरीसुद्धा ही पालकची भाजी एकदा नक्की करून बघा, कारण ही कॉर्न पालकची भाजी इतकी मऊसूत आणि चविष्ट लागते की पालक न आवडणाऱ्यालाही पालक आवडल्याशिवाय राहत नाही. इथे एक छोटी स्टेप आहे, जर चुकली तर भाजीला खरी चव मिळणार नाही, म्हणून हा भाग नीट लक्ष देऊन पहा, कारण हाच कॉर्न पालक भाजीचा खरा सिक्रेट आहे. जर तुम्हाला घरीच रेस्टॉरंटसारखा हिरवागार रंग हवा असेल तर ही एक छोटी टीप लक्षात ठेवा. ही स्टेप फॉलो केल्यामुळे भाजी दिसायला सुंदर होते, पण चवीतही फरक जाणवतो. मक्याचे दाणे किती घालायचे आणि किती परतवायचे हे नीट समजून घेतलं तर भाजीला एकदम परफेक्ट चव येते. हाच मुद्दा अनेक लोकांना दुर्लक्षित होतो, पण इथेच या रेसिपीची खासियत दडलेली आहे. एकदा या पद्धतीने कॉर्न पालकाची भाजी खाल्ल्यानंतर पालकाची भाजी नेहमीसारखी करावीशी वाटणारच नाही. चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण घेतली आहे ताजी कवळ्या पानाची पालक. पालक ताजी असेल तरच भाजीला नैसर्गिक गोडसर चव येते आणि रंगही छान खुलतो. पिवळी किंवा जास्त कडक देठाची पालक इथे टाळा. पालक नीट स्वच्छ धुवून माती आणि घाण पूर्ण काढून टाकली आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने पालक स्वच्छ नीट धुवून घ्या. आता इथे आपण घेतलं आहे एक मक्याचं कणीस. ताजं मक्याचं कणीस वापरा. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर मार्केटमध्ये सोललेले दाणेसुद्धा मिळतात, ते सुद्धा तुम्ही वापरू शकतात. तुम्ही रेडीमेड दाणे वापरत असाल तर कवळे दाणे वापरा. कवळे दाणे लवकर शिजतात आणि गोड लागतात. माझ्यासारखं कणीस आणून तुम्ही भाजी बनवत असाल तर हिरवगार कणीस इथे वापरा.
कणसावर भरपूर प्रमाणामध्ये पानांची लेयर असतात, त्यामुळे एक एक लेयर काढून सोलून घ्या. तुम्ही इथे हाताने किंवा चाकूच्या मदतीने सुद्धा सोलू शकता. मी दाणे केव्हाही चाकूच्या मदतीनेच काढते, कारण याने काम झटपट होतं आणि वेळही वाचतो. तुम्ही पाहू शकता मक्याचं कणीस इथे मस्त टवटवीत आणि दाणे भरदाट आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीचं कणीस वापरा ज्यामध्ये टवटवीत दाणे असेल. आता चाकूच्या मदतीने मी सर्व दाणे इथे सोलून घेणार आहे. जर तुम्हाला सकाळी डब्याला ही भाजी बनवायची असेल तर तुम्ही ही पूर्वतयारी रात्रीच करून ठेवा. यामुळे अवघ्या 5 मिनिटात तुमची भाजी तयार होईल. या दाण्यावरची सालसुद्धा निघते, त्यामुळे दाणे स्वच्छ करून घ्या किंवा पाखडून घ्या. आता पालक उकळायला ठेवा. फक्त थोड्याच वेळासाठी उकळून घ्या. इथे मी अर्धी जुडी पालक घेतली आहे. एका कणसाला अर्धी जुडी पालक पुरेशी होते, त्यामुळे हे प्रमाण परफेक्ट आहे. साधारणपणे पालक 2 ते 3 मिनिट उकळू द्या. उकळल्यानंतर थंड करायला ठेवा किंवा तुम्ही गार व्हायला पालक बर्फाच्या पाण्यामध्ये 2 ते 3 मिनिट ठेवू शकता. पालक इथे शिजून थोडीच होते, त्यामुळे प्रमाण तुम्ही बरोबर ठेवा. जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये भाजी बनवायची असल्यास तर 2 कणसाचा वापर करा आणि 1 जुडीचा वापर करा. मी ही पालक बर्फाच्या पाण्यामध्ये साधारण 2 मिनिटांसाठी ठेवणार आहे. यामुळे पालक पूर्णतः गार होते आणि चवही टिकून राहते. नंतर आता ही पालक एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या आणि छान अशी प्युरी तयार करा. प्युरी करताना पाणी घालू नका. आता ही पालक मिक्सरमधून फिरून गुळगुळीत आणि मऊसूत प्युरी करून घ्या. या पद्धतीने मी प्युरी अशी करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता याचा रंग आणि याचं टेक्स्चर. या पद्धतीची आपल्याला प्युरी हवी आहे. आता फोडणी तयार करण्यासाठी गॅसवरती कढई ठेवा. त्यामध्ये थोडं तेल घाला. तेल थोडं गरम होऊ द्या. तेल गरम झालं की त्यामध्ये 2 सुक्या मिरच्या घाला. हे ऑप्शनल आहे, तुम्ही आवडीप्रमाणे टाकू शकता किंवा स्किप देखील करू शकता. नंतर यामध्ये मोहरी घाला. मी इथे 1 चमचा मोहरी घेतली आहे. यामध्ये मोहरी महत्त्वाची आहे. मोहरीमुळे छान अशी चव येते, त्यामुळे मोहरी आवर्जून घाला. मोहरी छान तेलामध्ये फुटली की त्यामध्ये 1 चमचा जिरे घाला. जिरेही छान फुटू द्या. या भाजीमध्ये आपण कुठल्याही ग्रेव्हीचा वापर न करता अगदी रेस्टॉरंटसारखी चव आपण घरीच बनवणार आहोत. ग्रेव्हीचं टेक्स्चर येण्याकरिता 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे वापरा. इथे कांदे बारीकच वापरा.
तुम्ही हे कांदे चॉपरच्या मदतीने सुद्धा बारीक करू शकता किंवा तुम्ही पेस्टसुद्धा वापरू शकता. इथे लक्षात ठेवा, 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे वापरा. कांदे जास्त झाले तर भाजी गोड लागू शकते, त्यामुळे प्रमाण इथे बरोबर ठेवा. कांदा हलकासा गुलाबी होईपर्यंत परतवा. नंतर यामध्ये मिरची आणि लसूण घेतले आहे. इथे मी 10 ते 12 लसूण आणि 2 ते 3 मिरच्या घेतल्या आहे. मिरच्या तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लसूण आणि मिरचीची पेस्ट वापरल्यामुळे भाजीला एक संघ चव येते. ही पेस्ट कांद्यामध्ये कच्चा वास जाईपर्यंत छान परतवा. कांदा जास्त जळू नका, नाहीतर भाजी कडू होते, म्हणून कांदा गुलाबी होईपर्यंतच परतवा. ही स्टेप नीट केली तर भाजीची चव बिघडत नाही. आता बॅलन्ससाठी यानंतर घाला यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो. इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला आहे. आता हा पूर्ण मऊ होईपर्यंत परतून घ्या. टोमॅटो नीट शिजल्याशिवाय मसाले यामध्ये घालू नका, कारण टोमॅटोमध्ये पाणी असतं, त्यामुळे ते पाणी सुटतं आणि मसाले छान भाजल्या जाणार नाही. त्यामुळे छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्या आणि नंतर मसाले वापरा. आता घातले आहेत इथे मी घरातले सर्व मसाले. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने घरगुती मसाले वापरा. इथे मी चवीप्रमाणे 1 चमचा लाल तिखट घातला आहे. नंतर हळद घाला. हळद थोडीच घाला, अर्धा चमचापेक्षा थोडी कमी. नंतर धना पावडर वापरा. इथे मी 1 चमचा धने पावडर घेतली आहे. नंतर अर्धा चमचा गरम मसाला वापरा. गरम मसाला तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा स्किपही करू शकता. नंतर 1 चमचा कस्तुरी मेथी घाला. कस्तुरी मेथी आवर्जून घाला, यामुळे छान रेस्टॉरंटसारखी चव येते. त्यामुळे 1 चमचा इथे मी कस्तुरी मेथी घालत आहे. नंतर चवीनुसार मीठ वापरा. मी इथे 1 चमचा मीठ घालत आहे. कस्तुरी मेथी थोडी चुरडून घ्या, यामुळे सुगंध आणि चव दुप्पट होते. हे मसाले तेल सुटेपर्यंत छान परतून घ्या. तेल सुटणं म्हणजे मसाले परफेक्ट परतल्या गेले, म्हणून इथे तेल सुटणं खूप महत्त्वाचं आहे. एकदा मसाल्याला तेल सुटलं तर हा योग्य टप्पा आहे कॉर्न घालण्याचा. आता यामध्ये मी आपले तयार केलेले मक्याचे दाणे घालत आहे. हे दाणे मसाल्यामध्ये छान परतून घ्या. इथे अर्धी वाटी दाणे तयार झाले आहे. हे दाणे यामध्ये घालून छान तेल सुटेपर्यंत परतून घ्या. यामुळे मक्याच्या प्रत्येक दाण्यात मसाल्याची चव भरते, त्यामुळे हा टप्पा खूप महत्त्वाचा आहे. आता इथे तयार केलेली पालक प्युरी घाला. इथे साधारणपणे अर्धी वाटी पालक प्युरी आहे, म्हणजेच अर्धी वाटी कॉर्न होते तर अर्धी वाटी पालक प्युरी, म्हणजे समप्रमाणामध्ये दोन्ही साहित्य आहे. आता सर्व साहित्य एकत्र करून मिक्स करून घ्या. भाजी फार घट्ट होऊ नये म्हणून तुम्ही यामध्ये थोडं पाणी वापरा किंवा तुम्ही ही भाजी अशीच देखील शिजवू शकता. जर मी दाखवल्याप्रमाणे भाजी हवी असेल तर यामध्ये थोडं पाणी घाला.
जी आपण आधी पालक उकळली होती तेच पाणी यामध्ये मी वापरणार आहे. तुम्ही हे पाणी वापरू शकता किंवा तुम्ही दुसरं फ्रेश पाणीसुद्धा वापरू शकता. मी यामध्ये अर्ध फुलपात्र पाणी वापरणार आहे आणि भाजी थोडी 2 मिनिटांसाठी शिजवणार आहे. ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, अवघ्या 2 ते 3 मिनिटांमध्ये ही भाजी शिजून तयार होते. आच आता मंदच ठेवा. मंद आचेवर साधारण 2 ते 3 मिनिट शिजू द्या. जास्त उकळी देऊ नका, नाहीतर रंग फिक्का पडतो आणि चवही बिघडते. फिनिशिंग टचसाठी आता भाजी शिजल्यानंतर त्यात घाला थोडीशी फ्रेश क्रीम. यामुळे भाजीला रेस्टॉरंटसारखी मऊसूत चव येते. मी इथे फ्रेश क्रीम 4 चमचे घेतली आहे. तुम्हाला फ्रेश क्रीम घालायची नसेल किंवा स्किप करायची असेल तर तुम्ही यामध्ये दुधाचा सुद्धा वापर करू शकता. यामुळेही रेस्टॉरंटसारखी चव येईल. फ्रेश क्रीम घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करा. नंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. इथे बारीक चिरलेली ताजी कोथिंबीर घाला आणि शेवटी तुम्ही सर्व करा पालक कॉर्न भाजी. अगदी परफेक्ट तयार झाली आहे. ही भाजी चपाती, भाकरी, नान किंवा जिरा राईससोबत खूप अप्रतिम लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही ही रेसिपी कधी बनवणार आहात आणि ही रेसिपी आवडली तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.